स्वरूपाच्या घोषणा या विद्यार्थ्यांकडून इथे.
अध्ययन केंद्राचं लोकार्पण होत आहे. मुख्यमंत्री फडणवीस यासाठी उपस्थित असणार आहेत. या कार्यक्रमाविरोधात jnu कॅम्पसमध्ये सध्या आंदोलन सुरू असल्याचं पाहायला मिळतंय.
भाई, अपना फ्रेम नहीं जा रहा है क्या?
jnu मधील फडणवीसांच्या कार्यक्रमाविरोधात sfi हे आंदोलन केलेलं आहे. हे सगळे विद्यार्थी आंदोलन करतायत. आज नवी दिल्लीमध्ये jnu chhatrapati shivaji maharaj सामरिक अध्ययन केंद्राचं लोकार्पण होत आहे आणि यासाठी मुख्यमंत्री devendra fadnavis हे उपस्थित असणार आहेत. मात्र तत्पूर्वी जेएनयूच्या या कॅम्पसमध्ये आंदोलन केलं जात आहे. एसएफआयचे हे सगळे विद्यार्थी आणि कार्यकर्ते सध्या आंदोलन करतायत. घोषणाबाजी त्यांची सुरू आहे. नेमकं या आंदोलनाचं कारण अद्याप तरी कळू शकलेलं नाही. याबद्दलचे अपडेट जाणून घेऊयात. सोमेश कोलगे आंदोलन स्थळातून आपल्याला अपडेट देतोय. सोमेश, या आंदोलनापाठीमागचं नेमकं कारण काय?
नक्कीच दीपक, आज सकाळपासून इथल्या जवाहरलाल नेहरू विद्यापीठातील काही डाव्या विद्यार्थी संघटनांनी देवेंद्र फडणवीसांना आम्ही विद्यापीठात येऊ देणार नाही अशा स्वरूपाचा काही पर्चा जारी करणं, एक जेएनयूतली एक परंपरा राहिलेली आहे की एक पर्चा जारी केला जातो आणि त्यानुसार फडणवीसांना विरोध केला जाणार असं सांगितलं जात होतं. आता आपण पाहू शकतो की हे सर्व पोलीस आणि जवाहरलाल नेहरू विद्यापीठातील ही सुरक्षा यंत्रणा आहे ज्यांनी आता मानवी कडक केलेलं आहे आणि हे सगळे एएसआय म्हणजे ऑल इंडिया स्टुडंट असोसिएशन, त्यासोबतच student federation of india या सगळ्यांकडून R S S, Hindutva down down, Devendra Fadnavis go back अशा स्वरूपाच्या अशा स्वरूपाचे पोस्टर इथे लावलेले आहेत आणि त्यांनी म्हटलेलं आहे, या ठिकाणी लिहिलंय की stop attack on minorities, Dalit and marginalised. आपण त्यांच्याशी संवाद साधूया. क्यों आप विरोध कर रहे हैं devendra fadnavis का यहाँ पे आने के लिए?
हम devendra fadnavis का इसलिए विरोध कर रहे हैं क्योंकि वो जन विरोधी नीतियां लेके आ रहे हैं. जैसे कि आप लोग देख पा रहे हैं कि पब्लिक सेफ्टी बिल जो लेके आए, जो स्पेशल पब्लिक सेफ्टी बिल है, उसमें किस तरीके से बाकी आने वाले राज्यों को रोका जा रहा है, उन राज्यों के लोगों को रोका जा रहा है, एक एक भाषा को, हिंदी भाषा को कैसे थोपा जा रहा है सभी लोगों पे, तो वो भाषा का जो मोनोपोली चल रहा है, हम उसके खिलाफ है.
लेकिन लेकिन स्पेसिफिकली कोई मतलब अभी जैसे आपने कहा कि linguistic imperialism, लेकिन यहाँ पे तो एक रीजनल लैंग्वेज है, मराठी का सेंटर वो खड़ा हो रहा है, रीजनल लैंग्वेज का सेंटर खड़ा हो रहा है, तो इसमें इंपेरियलिज्म क्यों आया?
देश के किसी भी हिस्से में जाना हमारा संवैधानिक अधिकार है. वहां पर जाके अगर आप बोलोगे कि आपको सेम बस मराठी और हिंदी बोलनी पड़ेगी, वो सारे बाकी देश के जितने भी राज्य के लोग आते हैं उन सबके साथ नाइंसाफी है.
लेकिन फिर maharashtra में ऐसा आपको क्यों लगा कि linguistic imperialism या लैंग्वेज बेस्ड कुछ डिस्क्रिमिनेशन हो रहा है?
देखो, लिंग्विस्ट linguistic imperialism इसलिए बोल रहे हैं क्योंकि एक भाषा को थोपा जा रहा है, क्योंकि बहुत लोग हैं जिनको हिंदी नहीं आता है, बहुत लोग हैं जो मराठी नहीं बोल पाते हैं, तो क्या उनको वहां जाने का हक ही नहीं होगा? सबको बराबर हक संविधान देता है, तो संविधान के दम पे हम ये protest कर रहे हैं.
भाई साहब, क्या क्या आप कौन से ऑर्गेनाइजेशन से हो, किस कारण से भी protest कर रहे हो?
मैं प्रोग्रेसिव स्टूडेंट एसोसिएशन से हूँ. अभी protest हो जाने दीजिए, उसके बाद आप बाइट लीजिए, जो भी लेना है आपको उसके बाद लीजिए,
लेकिन ये protest का कारण क्या है?
इसके बाद लीजिएगा आपको जो भी लेना है. अभी ये पूरा हो जाए, इसी बीच में आप लोग भी इंटरप्ट.
नहीं नहीं, लेकिन हम आपके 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 से जानना चाहते हैं. मराठी आपल्यासोबत काही मराठी कार्यकर्ते, काय सांगाल नेमकं कारण काय आहे या आंदोलनामागचं?
हे आम्ही जे फाशीवादी ताकद आहे devendra fadnavis, एकनाथ शिंदे, ज्यांच्या राजकारणामध्ये खूप नफरत गर्दी झालेली आहे, मुसलमानांवर रोज हमला होतो, दलितांवर रोज हमला होतो, तर अशा लोकांना, अशा फाशीवादी लोकांना जे डिसेंटला पण नाही मानत, अशा फाशीवादी लोकांना जे नफरत गर्दी फैलवतात, ह्यांना JNU सारख्या जागेत काही जागा नाही आहे. आणि आमचे आमचा विरोध प्रदर्शन करायला इथे आलेलो आहे. आम्ही आमचा विरोध टाकायला इथे आलो आहे की अशा न नफरत गर्दी ज्यांच्यामुळे समाजात जहर घोळतं, ज्यांच्यामुळे लोक रोज मरताय, ह्यांना JNU मध्ये काही जागा नाही.
नाही, पण कुठेतरी म्हणजे देवेंद्र फडणवीसांचा कार्यक्रम नेमका कशाच्या संदर्भात आहे आणि कुठेतरी तेच येऊन इथे त्यांचे विचार मांडणार आहेत, तर आपण जर विचार स्वातंत्र्याचा पुरस्कार करणार असू तर त्यांना पण फडणवीसांना पण भाषण करू दिलं पाहिजे असं तुम्हाला नाही वाटत का?
नाही, ते फडणवीस सगळीकडे भाषण देता आणि सगळीकडे त्यांना भाषण दिलं पण जातं. प्रश्न हा आहे की ते असं भाषण देता ज्याच्यामुळे लोकांमध्ये, समाजात जहर विष फैलतोय, लोकांवर रोज मुसलमानांवर हमला होतो. ते म्हणता की कपडे बघून ओळखा तुम्ही, ह्याचा काय अर्थ झाला?
नाही, पण मग त्या ह्याच्या जिथे इथे जे सेंटर होत आहे शिवाजी महाराजांच्या स्ट्रॅटेजिक स्टडीज बाबत, मराठी लिंग्विस्टिक स्टडीज बाबत, तर त्याला विरोध आहे का? काय कारण आहे नेमकं?
ते एक नवं सेंटर उघडतंय, आम्हाला त्याचा काही विरोध नाहीये. विरोध ह्याचाच आहे की हे भाजपाचे लोक पूर्ण देशभरात हिंदी पण इम्पोज इम्पोज करता थ्री लँग्वेज सिस्टममध्ये, की तुम्हाला तीन भाषा शिकाव्या लागतात. तुम्ही मागच्या वेळेस केव्हा बघितलं की एका नॉर्थ इंडियन स्टेटच्या सिलेबसमध्ये तमिळ शिकवलं जात आहे किंवा मराठी शिकवलं जात आहे किंवा तेलुगू शिकवलं जात आहे, पण साऊथ इंडियाच्या सगळ्या स्टेट्सला
पण इथे तर मराठी शिकवलं जाणार आहे, त्यासाठी तर सेंटर आहे.
हो फक्त आम्ही त्या सेंटरला नाही बघणार, कोण इनॉग्रेट करतोय, जो hindi imposition आणतो या देशात, तोच माणूस इथे मराठी सेंटरचं करून हे नाही दाखवू शकत की नाही आम्ही मराठी भाषा वाचवायला आलो. जेव्हा तुम्ही देशभरात या भाषांना मारायचा प्रयत्न करताय, तुम्ही फक्त इथे एक मराठी सेंटर उघडून काही क्रांती नाही आणणार आहे.
तो जो मुलगा आहे ना.
तुम्ही फक्त लपवताय तुमचे काळे कर्तृत्व. या सेंटर मागे त्यांनी त्यांचे स्वतःचे काळे कर्तृत्व लपवताय hindi imposition द्वारा, थ्री लँग्वेज सिस्टम द्वारा.
पण मग पण शिवाजी महाराजांच्या नावाने पण सेंटर उघडतंय, तर याचं स्वागत केलं पाहिजे असं नाही वाटत आहे का? कारण सतरा वर्ष झाली maharashtra सरकारने निधीची घोषणा केली, पण अजूनपर्यंत इथे सेंटर ओपन नव्हतं झालं.
शिवाजी महाराज पण शिवाजी महाराजांच्या सेंटरने आम्हाला काही विरोध नाहीये, पण तुम्ही ह्याच्याशी काय घेणं देणं? तुम्ही नफरत तर घोळताच आहे समाजात, आणि फक्त कारण की तुम्ही सेंटर उघडलं त्याचा हे अर्थ नाही होत की तुम्ही शिवाजी महाराजांचं नाव पुढे घेताय. तुम्ही स्वतः शिवाजी महाराज.